चला, स्वामी समर्थ नगरातून स्वामींचा महाप्रसाद आहे काका. चला चला चला, अक्कलकोट मधून स्वामींचा महाप्रसाद आहे इकडे. दादा दादा काका मामा चला इकडे, चला इकडे, अक्कलकोट मधून स्वामींचा महाप्रसाद आहे. चला चला ताई चला इकडे या. चला बिस्किट घ्या, बिस्किट बिस्किट.
हे बघा, मुंबईच्या लालबागच्या राजाकडून जरी प्रसाद देण्यास मज्जाव केला असेल तर अक्कलकोटचे स्वामी समर्थाकडून हे भक्तगण आपल्याला मराठा समाजासाठी प्रसाद घेऊन आले, त्या संदर्भात ते थोडक्यात बोलते.
हॅलो, मी अक्कलकोट तालुक्यातील छोटंसं गाव आहे माझं, एक शंभर सव्वाशे घरांचं. तिथून मी इथं आलेलं आहे मराठा आरक्षणासाठी. काही मराठा बांधवांसाठी महाप्रसाद आम्ही इथं नियोजन केलेलं आहे. तसेच मराठा समाज हा पहिला सर्कल मराठा समाज राहिलेला मागास झालेला आहे, तरी मराठा समाजाला जरांगे दादा जे म्हणतील त्याचा आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि आरक्षण हे आम्ही इथून घेऊन जाणार हे दादांच्या वतीनं आम्ही ठामपणे एक निर्णय निश्चित करत आहोत.
हे बघा, आज लालबागच्या राजाकडे आपले काही मराठा बांधव गेले होते, त्यांच्या इथे ते अन्न क्षेत्र बंद ठेवलं होतं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे सरकार त्या पद्धतीचं पाऊल उचलायला नाही पाहिजे होतं. गोरगरिबांना अन्न हे सर्व सर्वात श्रेष्ठ दान आहे असं मानलं जाते. प्रत्येकाला अन्नाची गरज आहे, पाण्याची गरज आहे, प्रत्येकाला अन्न हे वाटप करा. आम्ही अक्कलकोट अक्कलकोटातून स्वामींच्या महानगरातून इथं काही आमच्या मराठी बांधव मराठा बांधवांसाठी महाप्रसाद घेऊन आलेलो आहोत.
हे बघा, मगाशी आपल्याला एक ज्वारीची भाकरी दिली होती, हा, आणि त्यावर शेंगदाण्याची चटणी, ही सोलापूरची प्रसिद्ध चटणी आहे आणि त्या जिल्ह्यातून ते आलेले आहेत आणि तिथं अक्कलकोट अन्न क्षेत्र चालवलं जातं आणि हे हे जी परंपरा आहे त्या लोकांनी कशी चालू ठेवलेली आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात त्यांचं काय मत आहे, म्हणजे कशासाठी आपल्याला आरक्षण पाहिजे?
सरसकट कुणबीमधून आरक्षण पाहिजे. शिक्षणासाठी, नोकरीसाठी मुलांच्या आरक्षणाची आम्हाला गरज आहे. टक्के घेऊन सहित आमचा ऐंशी नव्वद टक्क्याच्या पुढे सहित मार्क्स घेऊन टक्केवारी घेऊन आमचा समाज खाली खेचला जात आहे. एक एकर अर्धा एकर शेत पिकायला तुम्ही जास्त मिळत नाही, बहुत गरिबी
हे बघा, सध्या कसं आहे माहिती आहे का, एक वर्षी पाऊस जास्त पडतो, एक वर्षी पाऊस कमी पडतो आणि जे काही पिकलंय त्याला बाजारात भाव मिळत नाही आणि दोन हजार रुपये ते नरेंद्र मोदींनी दिलेले आहे ते शिक्षण घेण्यास, मुलाबाळांचं शिक्षण करण्यासाठी फार अपुरे आहे आणि त्या शिक्षणात सरकारकडून शिक्षण आणि नोकरी मिळावी ही एक साधी गरज यांची आहे, गरज आहे.
त्यावर काय भागत नाही.
मका पण केली, सोयाबीन केली, सगळं केलं आमचं.
जास्ती पाऊस झाला तर सगळं पीक वाळून जात आहे.
आणि यांनी काय केलं, युरियामध्ये पण आमचा बदल केला.
हा,
आम्हाला तक्रार नाही, देत नाही, काही नाही, कसं आहे, काहीच नाही.
आज देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते पत्री सरकार हे मराठा समाजातूनच होते. छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजातून होते. जो समाज सैन्यात सीमेवर रक्त सांडतो आणि शेतात घाम गाळतो त्या समाजावर अन्याय होता कामा नये, हीच मागणी ह्या बांधवांची आहे. तुमच्या शब्दात सांगा.
आम्हाला आरक्षणाची गरज आहे. मुलांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी बस शेतीला शेती पिकात हमी भाव मिळ- मिळाला मिळावं हे आमची
कुठं जायचं तुम्हाला? समीरला म्हणतो ना बाहेर द्या मला.
आम्हाला शासनाकडून
शूटिंग चालू आहे, कशात चालू आहे याच्यात?
आरक्षण हा अत्यंत गरजेचं आहे.
तर बघा की ह्या हे जी आपली मुलं बाळ आहेत ना, यांना शिक्षण मिळावं.
आरक्षण मिळालाच पाहिजे. आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
हा शेतकरी समाज आहे आणि दुसऱ्या बाजूला तो सीमेवर रक्त सांडणारा सैनिक समाज आहे आणि या समाजावर कुठल्याही प्रकारे टाकळत न ठेवता नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांनी तत्काळ एकत्र येऊन हा प्रश्न सोडवावा. हा राजकीय इच्छाशक्तीचा प्रश्न आहे, हा कायद्याचा प्रश्न नाहीये.
दादा.